नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
साखरेला बाजारपेठ नसल्यानं कारखान्यात साखर पडून आहे, त्यामुळे एकरकमी एफआरपी देण्यास अडचण निर्माण होत आहे. राजू शेट्टी यांनी काही दिवसांपूर्वी साखर विकत घेऊ असं विधान केलं होतं. त्यांनी आंदोलन करण्यापेक्षा साखरच विकत घ्यावी, एफआरपीचा प्रश्नच मार्गी लागेल अशी खोचक टीका पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युती होणारच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. साखर कारखाने सुरू होऊन तीन महिन्यांचा काळ उलटला तरी शेतकऱ्यांना अजूनही एफआरपीची रक्कम मिळाली नाही. कारखानदारांनी काढलेला ती सत्तर तीसचा फॉर्म्युला स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एकरकमी एफआरपीसाठी साखर सहसंचालकांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याची भूमिका घेतली आहे. यावर बोलताना नामदार सुभाष देशमुख म्हणाले, एकरकमी एफआरपी मिळण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी हे आता आंदोलन करत आहेत. मात्र साखरेला बाजारपेठेत उठावच नाही, निर्यातीला सुद्धा उठाव नसल्यानं साखरेला बाजारपेठेत दर मिळत नाही. परिणामी कारखानदार हतबल झालेले आहेत. त्यामुळे कारखान्यांमध्ये साखर पडून आहे. राजू शेट्टींनी मध्यंतरी साखर विकत घेण्याची भूमिका घेतली होती. त्यांनी आता शिल्लक राहिलेली साखर विकत घ्यावी आणि शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी मिळवून द्यावी. कारखानदारांना विनंती आहे की त्यांनी राजू शेट्टींना साखर विकत देऊन त्यांच्याकडून पैसे घ्यावेत, अशा शब्दात सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी शेट्टी यांच्यावर टीका केली आहे. तसेच शेट्टी म्हणत आहेत की सहकार मंत्र्यांच्याच कारखान्याची एफआरपी थकीत आहे, पण शेतकऱ्यांना शंभर टक्के एफआरपीची रक्कम मिळणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेना हा भाजपचा पहिल्यापासून मित्रपक्ष आहे आणि युतीसाठी भाजप सकारात्मक आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजप सेना युती होणारच आहे, त्यात काही शंका नाही. काही नेत्यांचे मतभेद होत असतात, मात्र त्यावर मार्ग काढून नेत्यांचे मतभेद मिटवून तोडगा काढू आणि शेवटच्या क्षणी सेना भाजप युती होईल असा विश्वास सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय जीएसटी विभागानं दिलेल्या सेवा कर नोटिसांविरोधात मार्केट यार्डात व्यापाऱ्यांनी सुरू केलेला बेमुदत बंद आज बाराव्या दिवशी मागे घेण्यात आलाय. पणन तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख, खासदार संजय काका पाटील यांनी नोटिसांना स्थगिती आणण्याचं आश्वासन देत बंद मागे घेण्याची विनंती केली आहे. त्यानुसार चेंबर ऑफ कॉमर्स हमाल पंचायतीनं मान्य केली आहे. आज प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री देशमुख यांच्या हस्ते नवीन गुळाचे सौदे प्रारंभ करून व्यापार सुरू करण्याचा निर्णय घेतला. मार्केट यार्डातील हळद, गुळ आणि बेदाणा व्यापाऱ्यांना केंद्रीय जीएसटी विभागानं दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत सेवाकर भरण्याबाबत नोटिसा बजावल्यात. सेवाकर वसूल न केल्यामुळे तो भरणार नसल्याची भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे. चेंबर ऑफ कॉमर्सच्या नेतृत्वाखाली दिनांक चौदा पासून व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारला होता. बंदमध्ये हमाल, तोलाईदार, महिला कामगार सहभागी झाले होते. खासदार संजय पाटील, खासदार राजू शेट्टी आदींनी भेट देऊन बैठका घेतल्या. तरीही जीएसटीचे सहाय्यक आयुक्त दिनेश नानल नोटिसांवर ठाम राहिले होते. बारा दिवसाच्या बंदमुळे होणारं नुकसान लक्षात घेऊन पालकमंत्री देशमुख, खासदार संजय काकांनी आंदोलनस्थळी भेट दिली.
पालकमंत्री देशमुख म्हणाले, बारा दिवसाच्या बंदमुळे शेतकरी, व्यापारी, हमाल सर्वांचंच नुकसान होत आहे. व्यापाऱ्यांना त्रास व्हावा अशी शासनाची कोणतीही भूमिका नाही. त्यामुळे नोटिसांबाबत केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल. खासदार पाटील म्हणाले, सध्या केंद्रीय अर्थमंत्री पदाचा तात्पुरता पदभार पियुष गोयल यांच्याकडे आला आहे. मुंबईत त्यांच्याशी चर्चाही केलेली आहे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पालकमंत्री देशमुख हे देखील प्रयत्न करत आहेत. त्यामुळे एकतीस रोजीच्या अधिवेशनापूर्वी नोटिसांना स्थगिती आणण्यासाठी प्रयत्न केले जातील. तोपर्यंत शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून बंद मागे घ्यावा. स्थगिती येईपर्यंत कारवाई न करण्याचं आश्वासन जीएसटी विभागानं दिलेलं आहे. त्यावेळी सभापती दिनकर पाटील, उपसभापती तानाजी पाटील, संचालक बाळासाहेब बंडगर, दादासाहेब कोळेकर, सचिव हुल्लाळकर, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष शरद शहा, हमाल पंचायती विकास मगदूम, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, गटनेते युवराज बावडेकर, नगरसेवक राजेंद्र कुंभार यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित बहुचर्चित चित्रपट ठाकरे आज प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर sangli सह संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठाकरे सिनेमाचे जल्लोषी स्वागत केलंय. मिरजेत आज सायंकाळी पाचचा खेळ येथील देवल चित्रमंदिरात प्रदर्शित झाला. ठाकरे चित्रपट प्रदर्शित होण्याअगोदर शिवसैनिकांनी ठाकरे चित्रपटाचं पोस्टर हातात घेऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढून फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष व्यक्त केला. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये तसेच सीमा लढ्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आंदोलन केलं. प्रसंगी त्यांनी जेलही भोगलं. तसेच मुंबईवर परप्रांतीयांची होत असलेली आक्रमण मोडीत काढत मराठी माणसाला ताटमानेनं जगायला शिकवलं. तसेच महाराष्ट्रातील राजकीय उलाढाल आदी विषयावर भाष्य करणारा ठाकरे हा चित्रपट आता राज्यभर प्रदर्शित झालाय. मिरजेतील देवल चित्रमंदिरात हा चित्रपटाचा पहिल्या खेळात शिवसैनिक व मिरजकर नागरिकांची मोठी गर्दी होती. चित्रपट सुरू होण्यापूर्वी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस शिवसैनिकांनी दुग्धाभिषेक घालून शिवसेना जिंदाबाद, जय भवानी, जय शिवाजी अशा जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला. समाजव्यवस्था बदलत चाललेली आहे. आई वडिलांना रस्त्यावर सोडून नवी पिढी नोकरीसाठी बाहेरगावी व परदेशात जात आहे. हे जीवन बदलणं आवश्यक आहे. त्यासाठी आता मुलांवर चांगल्या संस्कारांची गरज निर्माण झाली असल्याचं मत पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलंय. शासनाच्या दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत महापालिकेच्या राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत सावली बेघर निवारा केंद्र येथील आपटा पोलीस चौकीजवळील शाळा नंबर आठ मध्ये केलेलं आहे. त्याचं उद्घाटन पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आयुक्त रवींद्र खेबुडकर, माजी आमदार दिनकर पाटील, महापौर संगीता खोत, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, स्थायी सभापतीचे सभापती अजिंक्य पाटील, गटनेते युवराज बावडेकर, बेघरांचा प्रकल्प चालवणारे इन्साफ फाउंडेशनचे संस्थापक मुस्तफा मुजावर आदी उपस्थित होते.
सुभाष देशमुख म्हणाले, बदलत्या समाजव्यवस्थेत आजच्या पिढीवर संस्कारांची गरज आहे. आजची पिढी आपल्या आईवडिलांना रस्त्यावर सोडून नोकरीसाठी बाहेरगावी परदेशी जात आहे. त्यामुळे निराधार आईवडील रस्त्यावर फिरताना दिसत आहेत. असा शेवटचा माणूस प्रवाहात आणण्यासाठी शासनानं बेघरांनाही निवाऱ्याची सोय व्हावी यासाठी बेघर निवारा केंद्र राज्यात सुरू केलं असल्याचं सांगितलंय. इन्साफ फाउंडेशनचे मुस्तफा मुजावर म्हणाले, काम करण्याची जिद्द होती, याला पालिकेचं बळ मिळालं. येत्या तीन महिन्यात निवारा केंद्राचं रूप पालटलेलं दिसेल. केंद्रातील बेघरांना आधार देऊ अशी ग्वाही दिली. इस्लामपूर शहरातील इंदिरा कॉलनीतील घराचा कडी कोयंडा उचकटून सहा तोळे दागिने व चाळीस हजार रुपये रोख असा दोन लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. या घटनेची नोंद इस्लामपूर पोलिसात झालेली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, मंगल गुरव यांचे इंदिरा कॉलनी येथे घर आहे, तर गुरव कुटुंबीय सातारा येथे वास्तव्यास आहे. महिना किंवा दोन महिन्यांनी ते इस्लामपूरच्या घरी येत असतात. मंगल व श्रीधर गुरव हे दाम्पत्य चोवीस जानेवारी रोजी दुपारी एकच्या सुमारास सातारा येथील राहत्या घरी गेले. पंचवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता गुरव यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटल्याची माहिती शेजारी परशुराम मदने यांनी फोनवरून दिली. गुरव कुटुंबीय दुपारच्या सुमारास घटनास्थळी आलं. दरवाजा उघडून घरात पाहणी केली असता लोखंडी कपाट उचकटलेल्या अवस्थेत होतं. कपाटातील पर्समध्ये ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यांचं बॉक्स अस्ताव्यस्तपणे जमिनीवर पडलेलं होतं. कपाटातील दोन तोळ्यांचे मणिमंगळसूत्र, तीस ग्रॅमच्या अंगठ्या, एक तोळ्याचे कानातील जोड तसेच कपाटातील चाळीस हजार रुपयांची रोकड असा एकूण दोन लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. या घटनेची माहिती इस्लामपूर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या चोरी प्रकरणात श्वान पथकास पाचारण करण्यात आलं होतं. श्वानानं घरापासून डांगे पंप ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारत चौकापर्यंत माग काढला. तेथे श्वान घुटमळलं. अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा व कपाट उचकटण्यासाठी वापरलेले लोखंडी हत्यार व स्क्रूड्रायव्हर घटनास्थळीच ठेवलेलं होतं. याबाबतची फिर्याद मंगल श्रीधर गुरव यांनी दिली. अधिक तपास पोलीस करीत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्ह्याचा दौरा केला. जिल्ह्यामध्ये भाजप विरोधात प्रचंड असंतोष असून काँग्रेसला अतिशय अनुकूल वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतकरी, युवक यासह अनेक घटक सरकारवर नाराज आहेत. आपण काँग्रेस पक्षाकडे लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. जर पक्षानं आपल्याला उमेदवारी दिली तर आपण काँग्रेसचा हा बालेकिल्ला पुन्हा सर करू असा विश्वास काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. विद्यमान खासदार अनेक बाबतीत अपयशी ठरले असून त्यांच्यावर जनताच नव्हे तर स्वकीय घटक देखील नाराज असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. sangli लोकसभेसाठी काँग्रेसकडून पाच जणांच्या नावाची शिफारस जिल्ह्याकडून करण्यात आलेली आहे. त्यामध्ये माजी मंत्री प्रतीक पाटील, आमदार विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, विशाल पाटील, नामदेवराव मोहिते यांचा समावेश आहे. त्यापैकी विश्वजित कदम, विशाल पाटील यांनी विधानसभेला इच्छुक असल्याचं पक्षाला कळवलेलं आहे. लोकसभेसाठी प्रतीक पाटील व पृथ्वीराज पाटील अशी दोनच नावं प्रदेश पातळीवर चर्चिली जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकारांशी बोलत होते.
महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या विश्वासानं भाजपला सत्ता दिली आहे. त्यामुळे जनतेनं दिलेली जबाबदारी नगरसेवकांनी समर्थपणे पार पाडावी व त्यांच्या अडीअडचणी व गरजा जास्तीत जास्त पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी नगरसेवकांना केल्यात. शिवाय शंभर कोटींची कामं गतीनं व दर्जेदार करावीत, अशा सूचना देखील सुभाष देशमुख यांना दिल्यात. महापालिकेच्या प्रधानमंत्री आवास योजना कक्षाचं उद्घाटन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, महापौर संगीता खोत, माजी आमदार दिनकर पाटील, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, स्थायी समितीचे सभापती अजिंक्य पाटील, गटनेते युवराज बावडेकर, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, शेखर इनामदार, सुरेश आवटी, विवेक कांबळे, आयुक्त रवींद्र खेबुडकर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुभाष देशमुख म्हणाले, महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेच्या विश्वासाला पात्र राहत शंभर कोटींचा निधी जाहीर केला. महापौर निवड होण्यापूर्वी हा निधी जाहीर केला गेला होता. ही इतिहासातील पहिलीच घटना असल्याचं देशमुख यांनी सांगितलं. या निधीतून प्रशासन व पदाधिकाऱ्यांनी प्रस्ताव तयार केलेले आहेत, ते शासन दरबारी मान्यतेसाठी जाणार आहेत. ही कामं गतीनं व चांगल्या दर्जाची करावीत. भाजप सरकार गतिमान आहे. कामावर जनता खुश झाल्यानंतर मुख्यमंत्री आणखी निधी देतील असा विश्वास देशमुख यांनी व्यक्त केला. तसेच जनतेनं मोठ्या विश्वासानं नगरसेवकांवर जबाबदारी दिलेली आहे. ही जबाबदारी समर्थपणे पार पाडणं आवश्यक आहे. नागरिकांच्या अडीअडचणी व गरजा समजून घ्या, त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना देखील सुभाष देशमुख यांनी केल्यात. देशातील प्रत्येक कुटुंबाला दोन हजार बावीस पर्यंत आपल्या हक्काचं घर मिळावं असं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आहे. त्यामुळे पंतप्रधान घरकुल योजना सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबांपर्यंत प्रशासनानं पोहोचवावी व कोण बेघर राहणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन देशमुख यांनी केलेलं आहे. मतदान हा प्रत्येक नागरिकांचा हक्क असून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांना आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा असं आवाहन jilhadhikari तथा jilha निवडणूक अधिकारी काळम पाटील यांनी केलंय. नवव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त नियोजन समिती सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी jilha पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, jilha पुरवठा अधिकारी भानुदास गायकवाड, उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्मिता कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर व्यासपीठावर उपस्थित होते. jilhadhikari विजय काळम पाटील म्हणाले, आपला संमिश्र संस्कृती असलेला देश आहे. अशा देशात निवडणुका मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणात पार पडणं आवश्यक आहे. लोकशाही परंपरांचं जतन करण्यासाठी, लोकशाहीवर असणारी निष्ठा दृढ करण्यासाठी राज्यघटनेनं दिलेल्या मतदानाचा अधिकार पार पाडण्याची अमूल्य संधी मिळालेली आहे. मतदान करून लोकशाहीचा आदर ठेवावा. आपल्याबरोबर आपलं कुटुंबीय, शेजारी, मित्र यांची विचारधारा नकारात्मक असेल तर ती मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करा, त्यांना मतदान करण्यास प्रवृत्त करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. jilha पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा म्हणाले, लोकशाहीमध्ये प्रत्येक मताचे मोल अनमोल असून आपल्या एका मतामुळे आपण राष्ट्र उभारणीचं काम करीत असतो.
लोकशाहीचा निर्णय प्रत्येक जबाबदार नागरिकावर आहे. त्यामुळे प्रत्येकाला त्याच्या आवडीचे सरकार निवडून आणण्याचा अधिकार राज्यघटनेनं दिलेला आहे. हा हक्क मिळवण्यासाठी विशेषतः महिलांना हा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला. संघर्षातून मिळालेला हा अधिकार म्हणजे लोकशाहीला बळ देण्याची संधी आहे. त्यामुळे आगामी लोकशाही विधानसभा निवडणुकांमध्ये मतदानाचा हक्क बजावा, असेही ते म्हणाले.